मासा लागलाय सागरच्या भावाला आपल्या.
तांबा आहे, तांबा.
सागर भाई इकडे दाखव. ऑन फायर सागर भाई. लगातार 2 कॅच काढल्यात आणि मस्त साईज आहे तांबीची. तर मित्रांनो आपण इकडे फिशिंग करताना इकडे अचानक बोट आपल्याला दिसलंय, ती दगडाला आदळलेली आहे. भरपूर नुकसान झालं असेल, 50 लाखाची ही बोट असेल, बघू शकता. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad Tandel, तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर आपल्यासोबत आज सागर भाई आहेत आणि सागरचा भाव आहे इकडे बघताय. तर आज आलोय पुन्हा एकदा फिशिंगला. आपण भरपूर असं पाणी भरलेलं आहे आणि आज सोबतच चिकन आणलं आपण. चिकन रेसिपी सुद्धा आज बनवणार आहे. पहिला चिकन रेसिपी, ते दोघे जण रॉडला जातील आणि आपण इथे चिकन बनवणार आहोत मस्तपैकी. तर आज मजा येणार आहे इकडं. रॉडची तयारी चालू आहे,
तर तुम्ही बघू शकता या प्रकारने आपले रॉड मी जेवण करत आहे.
तर आज मासा काढणार आहेत. पहिला आपण सागर भाई मासा काढतो नेहमी. तर व्हिडिओला सुरुवात करतो. चला व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडतो व्हिडिओला नक्की लाईक करा. इकडं रॉडची तयारी चालली आहे. तिकडे सागर भाई आपले,
हॅलो गाई,
फुल पाणी भरलाय. आज जलवा दाखवणार आहेत.
आता जलवा दाखवायलाच लागेल. आधी पहिले
इकडं आहे चिकन आणि समोर गॅस वगैरे आहेत. आता पटापट आपण चिकन बनवूया.
सोमा जिगेट लायला तर ना तो एकदम परफेक्ट लायला तर, पण तो तुटला ना साला.
तर कांदा कटिंग चालू आहे.
डोळ्यात जाम पाणी येत आहे.
पाणी येतं, कांदा कापताना पाणी येतं. आणि आपण आता इकडं चिकन स्वच्छ करून घेऊया. मस्त कटिंग वगैरे करून झालाय. पाण्याच्या बॉटली आहेत ना आपल्याकडं. चिकन साफ करून घ्यायचा.
हॅलो.
कांदा टोमॅटो मस्त इकडे टाकून घेतलाय, लसूण वगैरे आहे. आणि इकडे चिकन स्वच्छ करून घेतलाय. आपला भाई गेला फिशिंगला, कुठे गेला दिसत नाही इकडं. इकडे फिशिंगला गेलाय. चिकन टाकून घेतो पहिले.
किती टाकू? तीन टाकू.
बस बस. अजून आहे ना बरोबर.
इकडं राईस आहे.
हा
नाही राईस बोलू घेतो भात. बघा पुढल ना
पुरा नाही कपाळ जाणार.
समुद्र किनाऱ्यात मस्त चिकन बिकन आम्ही बनवतो, त्यानंतर फिशिंग करू. उकल आलाय का बघूया पहिला. आला उकल.
टाकीट.
मीठ बीट टाकून घेऊया पटकन. किती टाकू? एवढा
टाक टाक सगळा टाक, अजून टाक थोडासा.
बस बघ. तिकडं सागरभाई फिशिंग करत आहे. पाणी बघा किती वरती आलं आज. चिकन तयार आहे मित्रांनो, चिकन झालाय. चिकन बघा एकदम तयार झालाय आणि आता उतरवणार आहोत.
हा
लगेच भात ठेवलाय.
सागर शेठ जेवायला घेतलाय, कसा वाटतंय?
एक नंबर, जबरदस्त रस्सा झाला,
एक नंबर आहे ना, जबरदस्त चिकन झालाय.
मस्त, एकदम मस्त.
लय भारी चिकन लागत आहे,
आणि इकडे सागर शेठचे भाव आहेत. कशी आहे टेस्ट आपली?
एक नंबर.
एक नंबर आहे. या मित्रांनो जेवायला,
सगळ्या जेवायला या,
जेवायला या मित्रांनो. घेतोय जेवायला घेतलाय, मस्त चिकन आहे मित्रांनो. आपल्या इथे समोर सागरचा भाव आहे, मस्त आहे ना?
एक नंबर चिकन लागतंय.
आपणच बनवलं आणि आपणच टेस्ट करतो. तर रॉड फिशिंगला सुरुवात केलंय. सागरभाईचा भाव आहे. पाणी बघा एकदम क्लिअर पाणी आहे आणि समोर दगड आहेत आणि आता लो टाईट होत आहे पाण्याला. तर आपण असा लुअर लावलाय बघू शकता.
मासा लागलाय सागरच्या भावाला आपल्या.
तांबा आहे, तांबा.
ऑन फायर. सावकाश सावकाश का बिग साईज आहे. सागर भाई इकडे दाखव. ऑन फायर सागर भाई, एक नंबर साईज आहे. जलवा पेंदी खाले,
हे रॉड केला फार परीक्षा बॅग केली हो, ते काढून टमात मंगाल.
मस्त साईज आहे.
1 kg
1 kg
आहे का नाही?
जलवा
जन्म दाखवला का नाही?
फर्स्ट कॅच काढलाय मस्त की. आणि आपल्या माशाची टेस्टिंग झाले, दाखव मासा तो. माशाची टेस्टिंग झालंय,
तुम्ही बघू शकता.
बघू शकता. धन्यवाद ओपन सी फिशिंग टॅकल आणि यांनी आपल्याला टेस्टिंगला लुअर दिलेला, तर फुल सक्सेसफुल झाले टेस्टिंग. इकडं मासा हुकअप झालाय, सागर झाला. काय आहे?
काय माहिती काय
तांब आहे मोठी, फिंगर मार्क तांब आहे. रिअल बघा आता जवळ. लगातार 2 कॅच काढल्यात आणि मस्त साईज आहे तांबीची. साईज बघा, एक नंबर साईज आहे, एक नंबर साईज आहे. लुअर कोणता आहे? लुअरचा नाव नाही माहिती, फक्त भेटलंय. मस्त साईज आहे, 1.5-2 किलोची, एक नंबर.
एकदम तगडा पीस आहे.
दोघांना लागलंय, आता आपल्याला कधी लागेल काय माहिती. अशी साईज पाहिजे हो, मजा येते. सागर शेठ आता काही बोलत नाही, सध्या शांत आहे, सध्या मच्छी काढण्याच्या गडबडीत आहे.
तोंडाला तर गलपडे आले कोणत्या हे तर गलपडे नादर मण्याचे गल.
तर मित्रांनो आपला कॅमेरा बंद होता आणि आपल्याला एक जिठी हुकअप झाले, म्हणजेच नालबी. बघू शकता कशी लुअरला लागले.
एकदम जोरदार फाईट केली. आपला कॅमेरा चालू असता तर एकदम मजा आली असती. तर मस्त आपल्याला एक शिकार तर भेटलंय, बघू शकतो एक नंबर आहे. आणि लुअर बघा एकदम. तर मित्रांनो आपण इकडे फिशिंग करताव ना, इकडे एक अचानक आपल्याला आता बघा इकडे बोट दिसत आहे. अचानक खडकाला आदळलेली बोट आहे आणि भरपूर नुकसान झालं असेल या बोटीचं. भरपूर मोठी बोट आहे आणि साईडून आहे ना ती फुटलेली आहे बोट आणि जवळजवळ 50 लाखाची ही बोट आहे. तिचं भरपूर नुकसान झालं असेल. इथं दरवर्षीप्रमाणे इथं होडी आदळतं आणि या साईडला कातल आहेत ना, त्याच्यानुसार इथं बोट येऊन डायरेक्ट आदळतं भरतीवर आणि वारा वगैरे असेल त्यानुसार इथं बोट येऊन ही अडकलं आहे. आणि बघू शकतो इकडे किती फायबर कसा बाहेर वगैरे निघाला आहे बघा. दगडाला आदळली असेल ही, त्याच्यामुळे इकडचा फायबर आहे ना तो भरपूर आदळला आहे आणि भरपूर नुकसान झालं असेल. बघू शकतो कसा फायबर वगैरे सगळा बाहेर निघाला आहे आणि पाणी जाण्याची शक्यता असतं, पण ही खडकाला लागले ही नशीब आहे. काही लोक वाचली सुद्धा असतील, काय आपल्याला समजत नाही. आपण फिशिंगला आलेलो म्हणून आपल्याला इथं दिसली, तर भरपूर हिचं नुकसान झालं असेल. बघू शकता ह्या साईडने पण भरपूर मोठी बोट आहे आणि आम्ही फिशिंग करताना आम्हाला इथं दिसली. बघू शकता आजूबाजूला सगळे फळ्या वगैरे गेल्यात साईडला आणि गेल्या वर्षी पण होडी अडकलेली इथं, म्हणजे फुटली डायरेक्ट. असे दरवेळी काय होतं काय समजत नाही. मला वाटतं पाण्याला हिसका असेल ना, त्याच्यामुळे इथं होडी धरायला जास्त लागते आणि दगडं भरपूर आहेत साईडला, त्यामुळे इथं आदळली असेल ती होडी. आता कुठली आहे ना कुठली ना आपल्याला माहिती नाही, आपण फक्त इथं फिशिंगला आलो. तर बघू बोलू काय ह्या बोटीचा अशी अचानक आपल्याला दिसली. भरपूर लाखाची वस्तू आहे ही, म्हणजे बनवायलाच भरपूर 50 लाख रुपये सांगतात. आता कोणाचा जीव वाचला असेल तर बरं आहे, त्याच्यात नुकसान कोणाचं नसेल झालं, पण होडीवाल्यांचं झालं आहे नक्कीच. तर आता कोण भरपाई देणार काय माहिती आहे होडीवाल्यांना. सरकारने तरी भरपाई द्यायला पाहिजे, बाकी काय नाही. तर चला पटापट आपण फिशिंग करूया आणि मासे पकडूया. बघू शकता होडीचा आजूबाजूचा नजारा, कोणीच नाही आतमध्ये, कोणीच नाही.
आजची फिशिंग थांबवलं आहे मित्रांनो आणि आता आपण चाललो घरी. आणि आज तुम्हाला कॅच दाखवतो. दोन तांबी लागलेत बघा, दोन तांबी आणि एक नालबी लागले. तर आजची कॅच आहे आपली मित्रांनो. तर मित्रांनो आपण फिशिंग थांबवलेली आहे आणि आपण आता चाललो घरी. आजची कॅच दोन तांबी आणि एक नालबी लागलेली. आणि आपण जिकडे गेलो ना तिकडे भरपूर जोरदार बोट आदळलेली खडपाला, जवळजवळ 50 एक लाखाची असेल, भरपूर नुकसान झालं असेल बोटीचं. तर मित्रांनो व्हिडिओ थांबवतो इथंच. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला जर कोण मित्र नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटतो एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, tata bye.